रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी उद्या रत्नागिरीतील MIDC खाद्य गोडाऊन या ठिकाणी पार पडणार असून मतमोजणीची तयारी अंतिम टप्प्यात झाली आहे. स्थानिक प्रशासन मतमोजणीसाठी सज्ज झाले असून आज या ठिकाणी रंगीत तालीम देखील घेण्यात आली आहे. या ठिकाणी नियुक्त करण्यात येणाऱ्या कर्मचाऱ्यांना I card वाटप करून आतील यंत्रणा कशी हाताळायची याबाबत प्रशिक्षणही देण्यात आले. उद्या कोणताही गोंधळ उडू नये यासाठी स्थानिक प्रशासनाकडून दक्षता घेण्यात आली आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही हायटेक असून केंद्रीय मंत्री नारायण राणे व विद्यमान खासदार विनायक राऊत यांचं भविष्य उद्या स्पष्ट होणार आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.